Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
काय विजयाची व्याख्या काय कराल?
हा विजय हा अ, स्वर्गवासी सुधाकर पंत परिचारक मालकांचा आशीर्वाद, या पंढरपूर मंगळवेढा जनतेचा आशीर्वाद, या पांडुरंग आणि आमचा दामाजी परिवार या सर्व सहकाऱ्यांचा आशीर्वाद, या आशीर्वादानं आणि या जनतेनं या सरकारच्या विरोधात जो अ, कौल दिलेला आहे त्या कौलच्या आशीर्वादाचा हा विजय आहे.
आता दादा, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई अ, विरोधकांकडून लढली गेली. तुम्ही काय आता त्यांना उत्तर द्याल ह्या गोष्टीला?
हे हे उत्तर जनतेनंच त्यांना दिलेलं आहे की अ, जनशक्तीचं कसं असतंय आणि जे धनशक्ती त्यांनीच वापर धनशक्तीचा जास्त केलेला आहे या निवडणुकीत आणि त्या- त्यांनीच परत चोराच्या उलट्या बॉम्बा असं अख्खं मंत्रिमंडळ येऊन इथं बसून काय इथं काय हे करून गेलेलं नाही. नक्कीच या मंत्रिमंडळ येऊन त्याच बा- त्यांनीच ज्या गोष्टी बोलते त्याच गोष्टीच करून गेले आणि परत आमच्यावर तिकीट पाडणं हे काही योग्य नाही. जनता त्याला उत्तर नक्की देते.